आज दिनांक 26 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाशिक रोड या ठिकाणी माथाडी कामगार सिटू मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शिवजन्मोत्सव समितीच्या नवनियुक्त कार्यकारिणीचा सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. या सत्कार सोहळ्याचं आयोजन कामगार नेते कॉम्रेड हिरामन तेलोरे तसंच त्यांच्या सहकाऱ्यांकडून करण्यात आलं होतं. या सत्कारार्थींमध्ये अध्यक्ष शिवाजी हांडोरे, उपाध्यक्ष मंगेश पगार, चिटणीस जयेश अरिंगळे, सरचिटणीस संदीप वाळके यांचा सत्कार शाल पुष्पगुच्छ देऊन केला गेला. यावेळी कामगार नेते कॉम्रेड हिरामन तेलोरे, नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष दिनेश निकाळे, ज्येष्ठ नेते प्रकाश चौधरी, स्वरूप वाघ, विजय गांगुर्डे, शिवाजी फलके, पांडुरंग बिन्नर, अंकुश निधळे, सोमनाथ जाधव, सखाराम साठे, रखमा नागरगोजे, बाळू सानप, सदा शेळके, गोविंद लचके, लक्ष्मण धोंगडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.